हाय फ्रेंड, मी सिन्नरला आलेला आहे बहिणीकडे. मोठी बहीण, सर्वात मोठी बहीण. तिने मला सांगितले की तुझ्या हातचे लाडू खूपच छान लागतात, तू कर कर कर. त्यासाठी तिने मला रवा वगैरे आणून दिलेला आहे. बघू शकता, मी मस्तपैकी थोड्याशा तुपात रवा भाजून घेत आहे मंद आचेवरती. 3 वाट्या रवा आणि 1.5 वाटी पिठी साखर घेणार आहेत. थोडेसे काजू बदाम आणि वेलची पूड आणि तूप. रवा मस्तपैकी खरपूस भाजून घेणार आहे मंद आचेवरती. बघू शकता, मंद आचेवरती रवा भाजून घेतलेला आहे. कमी प्रमाणात तूप वापरलेलं आहे, नाही दूध वापरत नाही, मैदाही वापरत नाही, फक्त तूप आणि रवा. बघू शकता, खरपूस असे भाजलेले आहे मंद आचेवरती. रवा सर्व भाजून झालेला आहे. 3 वाटी रवा भाजून झालेला आहे. पावशेर तूप आणि 1 किलो रवा आता गार करण्यासाठी ठेवून देऊया आहे. जर आपण गरम रव्यामध्ये जर आपण पिठी साखर टाकली तर ते पाणी सुटतं आणि लाडू खराब होतात, जेणेकरून तो रवा गार होऊन द्यायचा आहे मस्तपैकी. नंतर पिठी साखर त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि वेलची पूड हवे असल्यास काजू बदाम तुमच्या ऐपतीप्रमाणे जेवढे पैसे असतील तेवढे. अशा पद्धतीने लाडू तयार करून झालेले आहे. बघू शकता, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये मी लाडू बनवताना करताना टाकलेले आहे व्हिडिओ, ते बघा, तुम्ही वॉच करा. श्री स्वामीसमर्थ. पुन्हा एकदा 1 किलो रवा, 1 किलो रवा, अर्धा किलो पिठी साखर आणि पावशेर अर्धा किलो तूप घेतलं तरी चालेल. मी पावशेर घेतलेलं आहे, तुम्हाला जेवढे आवडत असेल तेवढे. वेलची पूड आणि हवे असल्यास परवडत असेल तर काजू बदाम वेलची चारोळे वगैरे ड्रायफ्रूट तुम्ही कितीही टाकू शकता, तुम्हाला हवे तेवढे. अशा पद्धतीने लाडू तयार झालेले आहे. श्री स्वामीसमर्थ.